ब्रिटिश राज ते मुंबई हल्ल्याचा साक्षीदार असलेला गेटवे ऑफ इंडिया या वास्तूला 100 वर्ष पूर्ण. नमस्कार, मी अनिशा कांबळे आणि तुम्ही बघत आहात AIN news. मुंबईतल्या अपोलो बंदराच्या समुद्रकिनाऱ्यावर उभा असलेल्या गेटवे ऑफ इंडियाला 4 डिसेंबर 2024ला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. गेल्या 100 वर्षात या कमानीने देशातली आणि शहरातली अनेक स्थित्यंतरं पाहिली. ब्रिटिशांचा अंमल असताना 1911 साली भारत भेटीवर येणाऱ्या किंग जॉर्ज आणि क्वीन मेरी यांच्या स्वागतासाठी ही कमान उभारण्यात आली होती. तेव्हाच्या बॉम्बेमध्ये ते अपोलो बंदराद्वारेच दाखल झाले होते. विशेष गोष्ट म्हणजे टाटा समूहाचे संपादक जमशेदजी टाटा यांनी उभारलेलं ताजमहल पॅलेस हॉटेल हे गेटवे ऑफ इंडियापेक्षा तब्बल 21 वर्ष जुनं आहे. 16 डिसेंबर 1903 रोजी ताजमहल पॅलेस हॉटेलचं उद्घाटन झालं. तेव्हाच्या भारताचे राजे आणि महाराणी असणारे किंग जॉर्ज आणि क्वीन मेरी 1911मध्ये भारत भेटीवर आले होते. 31 मार्च 1911 रोजी गेटवे ऑफ इंडियाची पायाभरणी करण्यात आली, पण राज घराण्याचे सदस्य दाखल झाले तोपर्यंत या कमानीचं बांधकाम झालं नव्हतं. म्हणून मग त्यावेळी कार्डबोर्डची तात्पुरती कमान बांधण्यात आली. या बांधकामासाठी निरीक्षक म्हणून काम करणाऱ्या राव बहादूर यशवंतराव हरिश्चंद्र देसाई यांनी या गेटवे ऑफ इंडियाची एक लहान प्रतिकृती तयार केली होती. त्यांच्या कुटुंबियांनी आजही हे मिनी गेटवे ऑफ इंडिया यांच्या मुंबईतल्या घरच्या परिसरात जपले. या गेटवे ऑफ इंडियाने अनेक ब्रिटिश व्हाईसरॉय, गव्हर्नर आणि इतर मान्यवरांचं स्वागत केलं. 1915 साली महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून परतले तेव्हा याच अपोलो बंदरात दाखल झाले होते. भारताच्या स्वातंत्र्यानंतरचा या महिलेला आणखीन एक महत्त्वाचा क्षण आला 28 फेब्रुवारी 1948 रोजी. शेवटचं ब्रिटिश सैन्य याच गेटवे ऑफ इंडियातून भारतातून बाहेर पडलं. तसंच ऑगस्ट 2003मध्ये गेटवे ऑफ इंडियाच्या परिसरात बॉम्बस्फोट झाल्यानंतर इथला सुरक्षा बंदोबस्त वाढवण्यात आला. आज मुंबईतलं गेटवे ऑफ इंडिया पाहायला जगभरातून पर्यटक येतात. पुढील अपडेटसाठी बघत रहा AIN news.